गायरान जमिनीला आग, गवतासह झाडे झुडपे जळून खाक, जीवितहानी मात्र नाही. येवता येथील घटना. रिसोड तालुक्यातील येवता येथील गायरान जमिनीवर असलेल्या झाडाझुडपांना आग लागून या आगीमध्ये 50 एकरमधील झाडे झुडपेसह गवत जळून खाक झाल्याची घटना दिनांक 2 मे रोजी दुपारी 12 वाजताच्या दरम्यान घडली आहे. घटनेची माहिती रिसोड नगर परिषद अग्निशमन विभागाला देण्यात आली. मात्र या दरम्यान आग पसरत चालली होती व आग आटोक्यात आणण्यासाठी गावकऱ्यांनी शर्थीचे प्रयत्न केले, मात्र त्यांचे प्रयत्न अपुरे पडले. या आगीमध्ये गवतासह हिरवीगार झाडेही जळत चालली. रिसोड नगर परिषदेचे अग्निशमन कर्मचारी चालक अझरुद्दीन संजय पवार हे घटनास्थळी दाखल झाले. मात्र आग तोपर्यंत वाहन व पाईप पुरत नव्हता. शेवटी अथक परिश्रमानंतर सदर आग ही आटोक्यात आणून पुढील अनर्थ टळला आहे. सदर आग विझवण्यासाठी येवतीचे सरपंच सुखदेव नवघरे, ग्रामपंचायतचे सदस्य अनिल रुई, सतीश भांदुर्गे, गजानन देशमुख, गणेश भांदुर्गे, विजय देशमुख, नितीन लोखंडे यांनी मोलाचं सहकार्य केलंय. आग कशामुळे लागली मात्र याबाबत कळू शकले नाही. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, Risod प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.